नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की आरोग्य विभागाच्या अंतर्गत ग्रुप डी या पदासाठीचा कालच्या रात्रीमध्ये रिझल्ट डिक्लेअर झाला आहे. तो रिझल्ट तुम्ही कशा पद्धतीने पाहणार, कोणकोणत्या विभागाचा रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे, कोणकोणत्या विभागाचा रिझल्ट डिक्लेअर होणं बाकी आहे आणि ग्रुप डीमधील कोणत्या पदासाठीचाच रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे आणि जे इतर पोस्ट आहे त्या पोस्टचा रिझल्ट केव्हा डिक्लेअर होऊ शकतो याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी येतील. तर सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला गुगलमध्ये आरोग्य विभाग अशा प्रकारे टाईप करायचं आहे. आता ज्यावेळेस तुम्ही आरोग्य विभाग टाईप कराल तर या ठिकाणी तुमच्यासमोर अशा प्रकारची साईड ओपन होईल, महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग. तर या पहिल्या साईडवर तुम्ही क्लिक करू शकता. पहिल्या साईडवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. या साईडची लिंक तुम्हाला मी डायरेक्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्यावर तुम्ही क्लिक करून सुद्धा रिझल्ट पाहू शकता किंवा आपले टेलिग्राम चॅनल आहे Digital JK academy या नावानं, तर तुम्ही टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता आणि टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आपण सर्व रिझल्ट त्या ठिकाणी अपलोड केलेत. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागाची साईट या ठिकाणी तुमच्यासमोर अशा प्रकारे ओपन होईल. तर या ठिकाणी पहा, नोकर विषयक संधी अशा नावाचा एक ऑप्शन आहे, तर या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. नोकर विषयक संधी या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन रिडायरेक्ट पेज ओपन होईल. याच पेजवर महाराष्ट्रातल्या ज्या काही सार्वजनिक आरोग्य विभागाच्या जाहिराती असतील किंवा आता जे काही वेगवेगळ्या पदाच्या जाहिराती आलेल्या होत्या, परीक्षासुद्धा झाल्या होत्या, त्या सर्व रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी पाहता येतील. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, नोकर विषयक संधीमध्ये काल रात्री म्हणजे बारा दोन दोन हजार चोवीस रोजी रिझल्ट लागलेला आहे. Selection list for the regular field worker other candidate district malaria officer Kolhapur. तर या ठिकाणी पहा, म्हणजे ग्रुप डीच्या अंतर्गत फक्त the regular field worker या पदासाठीचाच रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे. जे काही इतर पोस्ट आहे त्यामध्ये आपण म्हणतो की सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंतर्गत ग्रुप डीचे जे काही शिपाई पोस्ट पद असतील किंवा वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे जे शिपाई पद आहेत त्या पदाचा रिझल्ट डिक्लेअर झालेला नाही. गेली चार दिवस झालं, रात्रीच दहाच्या नंतर रिझल्ट डिक्लेअर होत आहेत, म्हणजे आजसुद्धा दहाच्या नंतर रिझल्ट डिक्लेअर होते. तुम्ही साईट चेक करत राहा किंवा आपले टेलिग्राम चॅनल तुम्ही चेक करत राहा, त्यावर आपण पी डी एफसुद्धा अपलोड करत राहा. या ठिकाणी पहा, फील्ड वर्कर म्हणजे नियमित क्षेत्र कर्मचारी कोल्हापूरचा या ठिकाणी रिझल्ट लागलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला दस्तावेजवर तुम्ही ज्यावेळेस क्लिक कराल तर त्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारे या ठिकाणी तुमच्यासमोर पी डी एफ ओपन होईल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की एस सी कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो कट ऑफ एकशे अठ्ठेचाळीस आहे आणि वेटिंगवाले दोन विद्यार्थी आहेत. अशा प्रकारे तुम्हाला जो विभाग पाहायचा आहे, गडचिरोली असेल, जळगाव असेल, धुळे असेल, धाराशिव असेल, त्यानंतर धाराशिव असेल, त्यानंतर भंडारा असेल, अमरावती असेल, अकोला, अहमदनगर, त्यानंतर पुणे. या ठिकाणी पहा रेग्युलर फील्ड वर्कर अकोला असेल, पुणे असेल, त्यानंतर या ठिकाणी पहा क्लास फोरचा पुण्याचा सुद्धा रिझल्ट लागलेला आहे. म्हणजे या ठिकाणी पहा क्लास फोर म्हणजे ग्रुप डीचा क्लास फोरचा रिझल्ट पुण्याचा लागलेला आहे, ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अशा प्रकारे तुम्हाला रिझल्टच्या पी डी एफवर क्लिक करायचं आहे. रिझल्टच्या पी डी एफवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला कट ऑफ एकशे सत्तावीस आहे दिव्यांग उमेदवाराचा एस सी कॅटेगरीचा. त्यानंतर ओपन जनरलचा तुम्ही या ठिकाणी कट ऑफ पाहू शकता एकशे त्र्याहत्तर पॉईंट त्रेचाळीस ओपनचा आहे. म्हणजे या ठिकाणी पहा एकूण एकशे सदुसष्ट वाल्यापर्यंत विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. या ठिकाणी सात आठ जागा असतील, या ठिकाणी एकशे सदुसष्ट वाल्याला म्हणजे आठ विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो आरोग्य विभागाच्या अंतर्गत ज्या ज्या पदासाठीचा रिझल्ट डिक्लेअर झाला आहे प्रत्येक पोस्टसाठीचा तुम्ही रिझल्ट या ठिकाणी पाहू शकता. रेग्युलर फील्ड वर्कर असेल, त्यानंतर या ठिकाणी पहा रेग्युलर फील्ड वर्कर स्पायरिंग म्हणजे फवारणी कर्मचाऱ्याचा रिझल्ट असेल, त्यानंतर रेग्युलर कॅन्डिडेटचा असेल, तर त्या दोन्ही कॅन्डिडेटचा ग्रुप डीच्या अंतर्गत हा रिझल्ट लागलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा दुसरे जे काही प्रयोगशाळा तंत्रज्ञ असेल, क्षयकिरण वैज्ञानिक असेल किंवा आधी परिचय करा म्हणजे स्टाफ नर्ससुद्धा रिझल्ट कालच्या तारखेमध्ये डिक्लेअर झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही रिझल्टची जी काही अपडेट असेल तर या साईटवर चेक करू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.